आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथे शुक्रवारी शेततळ्यामध्ये बुडून 4 विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेला भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष जबाबदार असल्याचा गंभीर आरोप भीमाशंकर सहकारी कारखान्याचे माजी अध्यक्ष देवदत्त निकम यांनी केला असून त्या संदर्भातील पारगाव पोलीस स्टेशनला त्यांनी निवेदन देखील दिलं आहे. या संदर्भात बोलताना भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब भेंडे म्हणाले की देवदत्त निकम यांनी केलेले आरोप हे बिनबुडाचे आहेत. त्यांनी या घटनेच्या बाबतीत राजकारण करणं योग्य नाही. मागे काही दिवसांपूर्वी त्यांच्या भावांनी केलेला गुन्हा दडपण्यासाठी हा केविलवाना प्रयत्न आहे. यावेळी बोलताना भेंडे म्हणाले की प्रत्येक अपघातग्रस्त कुटुंबाला 1 लाख रुपयांचा निधी कारखान्याच्या वतीनं देण्यात येईल. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला आढावा पाहुयात.
सुटून ती मुलं चार त्याच्यात बुडालेले आहेत. घटना अत्यंत दुर्दैवी आहे की जो समाज रोजीरोटी करता आदिवासी गोरगरीब ठाकर समाजी लोक तिथं येऊन कामधंदा करतात, तर त्यांच्या कुटुंबातील ज्यावेळी चार मुलं केदारी परिवार, मधे परिवार, नवले परिवार यांच्यामध्ये हा खूप मोठा दुर्दैवी दुःखाचा प्रसंग आहे. प्रश्न 2 रुपयाची मदत करून तात्पुरती मलमपट्टी करून हे काय तुम्ही नाकारू शकत नाहीत. त्याचं कारण काय, एवढी मोठी संस्था चालवत असताना ज्या काही खबरदाऱ्या घ्यायला पाहिजेत त्या घेण्याकरता कारखान्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, MD यांची ही जबाबदारी असते आणि ही जबाबदारी त्यांनी पाळली नाहीत. कामातील हलगर्जीपणा, निष्काळजीपणा हा कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब भेंडे, उपाध्यक्ष प्रदीप वळसे पाटील आणि कारखान्याचे MD Chandrakant Dhage हे.
त्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोतच आणि त्या कुटुंबियांना आधार देण्यासाठी जी काही आर्थिक मदत लागणार आहे ती कारखान्याच्या ध्येय धोरणाप्रमाणे ताबडतोब दिली जाणार आहे. आजच्या या सगळ्या घटनेमध्ये काही लोकांनी म्हणण्यापेक्षा भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन देवदत्त निकम, जे आजही संचालक आहेत, त्यांनी स्वतःच्या लोकप्रियतेसाठी कारखान्याची बदनामी करण्याचं काम हाती घेतलेलं आहे आणि कालसुद्धा त्यांनी या संदर्भात काही चॅनलला बाईट दिली आणि त्याच्यामध्ये त्याची जबाबदारी त्यांनी चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि MD यांच्यावर टाकलेली आहे.
कायदेशीर ज्या गोष्टी आहेत त्या कायदेशीर गोष्टींची जी काही कारवाई आहे ती कारवाई पोलीस स्टेशन त्यांच्या माध्यमातून करणार आहे किंवा करेल. पोलीस स्टेशनमध्ये आमचा कुठलाही हस्तक्षेप असणार नाही. पोलीस स्टेशनला जे जे काही कायदेशीर गोष्टीमध्ये जी सहकार्य लागेल ते भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून केलं जाईल आणि कुठल्याही पद्धतीचा.